आमचा प्रभाग क्रमांक आहे बदलापूर पश्चिमचा सहा. आमच्या प्रभागात एवढा प्रचंड घोळ आहे. एक्केचाळीस प्रभागाच्या याद्या आमच्या प्रभागात घुसवलेल्या आहेत. आमचा प्रभाग पारंपरिकमध्ये बारा याद्या आहेत, त्याच्या बारा याद्याप्रमाणे बारा बीओल आहेत. आणि मला वाटतं प्रशासनाने बीओला गृहीतच धरलेलं नाही. ऍक्च्युली बीओला building to building, area to area माहिती आहे, पण जेव्हा इथं याद्या फायनल झाल्या, प्रारंभ याद्या काढल्या, बीओला मला वाटतं यांनी विचारच घेतलं नाही. माझ्या प्रभागामध्ये सहा हजार नऊशे मतदार आहेत, ते आज माझ्याकडे बारा हजार झालेत. आणि बारा हजार होऊन माझ्याकडे ज्या मतदार याद्या आहेत ना, ते हेंद्रेपाडा, कात्रज, ज्या ईस्टच्या आहेत, ज्याचा माझा कुठलाच संबंध आहे आमच्या प्रभागामध्ये. आता काल पण आम्ही सीओ साहेबांशी भेटलो की त्यांनी आम्हाला द्या, प्रूफ द्या. आता प्रत्येकाच्या घरी सहा हजार मतदारांच्या घरी आम्ही कधी पोहोचणार आहे? वेळ नाही आमच्याकडे. सहा हजार मतदार मतदार हे इतर ह्याच्यातले, काही काही तर माझे ह्याच्यातले अविनाश भोपी याच्या वार्डातले आहेत, काही संभाजी शिंदेच्या वार्डातले आहेत, काही जुने नगरपालिकेच्या इथले, त्यांचा आणि त्या बेलोलीचा काही संबंध नाही. पवार कॉम्प्लेक्स अख्खी जवळजवळ तीनशे ऐंशी वोटिंग माझ्या वार्डात आहे. मला वाटतं हे हेतू पुरस्कार प्रशासनाने केलेला आहे. प्रशासनाने जेव्हा याद्या फायनल केल्या ना, तेव्हा बीओला गृहीतच धरलेलं नाही. ऍक्च्युली सरकारचे बीओला प्रत्येक प्रभागात प्रत्येक प्रभागात एक बीओलो काम करतो, तर त्यांना जे बोलवलं असतं नाही, याद्याचा घोळ झालाच नसता. माझ्या प्रभागात सहा मध्ये तर प्रचंड घोळ आहे. म्हणजे सहा हजार जे मतदार आहेत ना, ते मी कधी यांना प्रूफ देणार आणि कधी निवडणूक लढवणार? आता दोनच दिवस राहिलेत. आठ तारखेला यांनी देणार होते, नऊ तारखेला याद्या दिल्या, आजपर्यंत याद्या फायनल नाही. आम्ही सहा हजार मतदारांचे कधी लाईट बिल प्रूफ वगैरे कधी आणणार? तर मला वाटतं प्रशासनाने हे परत एकदा बीओला बोलून सर्व्हे करून आम्हाला प्रोसेसमध्ये न टाकता गंभीर्याने विचार करावा, नाहीतर अन्यथा आम्ही सगळ्या त्या याद्या आणून इथं जाळून टाकू त्या याद्या.